सकाळ सकाळ शुभ सकाळ. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? आज रांगोळी घालायचं व्हिडिओ सुरुवात इथून करणार आहे. एक माणूस रांगोळी घालायला, बघायला आम्ही तिघं आहे.
एक माणूस बघाले, एक माणूस बघायला लागले.
एक नाही, मी पण बघाले, ही पण बघाले, पप्पा पण बघाले, सगळीजण बघाले. आणि रांगोळी एवढी भारी आकडीनं काढली की नाही, मस्त रांगोळी काढली. आणि ही रांगोळी ना आम्ही आता असंच ठेवून जाणार आहे. किती दिवस नाही तर दसऱ्यापर्यंत.
पाऊस नाही लागला तर.
नाही, पाऊस नाही लागत. घे कचरा असं बाजून काढून घे.
हं.
इथून सुरुवात असं खालून पायरीपासून आकडीनं केली आणि रस्त्यापर्यंत मेन रोडपर्यंत रांगोळी नेली. भारी काढते रांगोळी ती. कुठली ना रांगोळी ग ती? नाव काय ते रांगोळीचं तुझ्या?
मोरपीस.
संस्कार भारती रांगोळी. गेल्या वेळेला पण आपण एवढं हे मोठं आहे की नाही, इथे घातली होती तेव्हा स्पर्धा होत्या, त्यावेळेस घातली होती, गावात स्पर्धा होत्या. आणि तुम्हाला मी सांगितलं होतं ना एक गोष्ट, थांबा दाखवते. हे बघा, हे बघा, मी व्हिडिओ चालू केला म्हणून पप्पांनी काहीतरी लपवलं. पप्पांनी काय काय दाखवा बघ्या, मी सांगितलं
बिडी.
बिडी.
बिडी पेटवत होते आणि मी व्हिडिओ चालू केला म्हणून असं हातातच धरले तसे. आई तर आमची ओरडते सारखं, बिडी पिऊ नका, बिडी पिऊ नका, तरी ऐकत नाहीत. झाली बाई एकदाची रांगोळी आकडी.
मस्त मस्त.
आम्ही जाणार आहे आज, आवरा. आम्ही आज दोघी पण 12च्या गाडीनं, ती तिच्या गावी, मी माझ्या गावी.
व्हिडिओ आणि काढायला तिकडं.
आ आई चप्पल तिकडे आहेत, आत असतील.
हम्म.
चप्पल चप्पल चप्पलांचं काय, माझी सगळीकडे चप्पल नाकत असतात. इकडं आकडीची चप्पल नको घालायला, नाहीतर तिची लगेच सैल होतात. तिचे आहेत पाय एवढे एवढेसे. त्याच्यापेक्षा पोह्यावरतीच आईची गाडी अडकली. तिला पोहे खायचे होते आईला, आणि ना पित्त होते लगेच तिला. तिकडे आमची चुलीची खोली आहे, तिथून बाहेर झाले. मधो ना.